नमस्कार, आपण पाहता सहारा समाचार. मी शीतल अभिजित अपाले आपले सहारा समाचारवर स्वागत करते. श्री संत गाडगे बाबा English school and science, Karajgaon येथे संत गाडगेबाबा पुण्यतिथी मोठ्या उत्साहात व आदरपूर्वक साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन कुमारी पूजा गुलक्षे मॅडम यांनी केले होते. तर तसेच संस्थेचे प्रेर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय श्री साहेबरावजी कांडलकर सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे अध्यक्ष श्री विकासपंत कांडलकर व शाळेच्या प्राचार्य सौ सुचिता कांडलकर मॅडम, स्पोर्ट्स शिक्षक शंतनू वानखडे सर यांनी भूषवले होते. तर त्यानंतर संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. वर्ग तीन मधील विद्यार्थिनी कुमारी माही पांझाडे, कुमारी उन्नती तिखे व कुमारी आरोही ढोबळे यांनी आपले मनोगताद्वारे संत गाडगेबाबा यांच्या समाजकार्याविषयी माहिती दिली. त्यानंतर शाळेचे अध्यक्ष श्री विकासपंत कांडलकर सर यांनी गाडगेबाबांच्या जीवनचरित्राविषयी माहिती दिली. त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री साहेबरावजी कांडलकर सर यांनी सुद्धा गाडगेबाबाच्या जीवनचरित्राविषयी माहिती दिली व स्पोर्ट डेचे उद्घाटन करण्यात आले व स्पोर्टमध्ये kho kho, running race, slow cycle race, निंबू चमचा, बॉटल गेम, सॅक रेस इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि स्टुडंटनी स्पोर्ट्सचा आनंद घेतला. चिरंजीव आरव बनसोड यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. अशा प्रकारे कार्यक्रम पार पडला.